नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात काँग्रेस पक्षाचे विधान परिषद सदस्य सतीश पाटील यांनी बार्टी, सारथी व महाज्योतीमधील विद्यार्थ्यांच्या फेलोशिपचा प्रश्न उपस्थित केला होता. याला उत्तर देत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांसंबंधी आक्षेपार्ह वक्तव्य केले होते. पीएचडी करून काय दिवे लावणार आहेत, अशा प्रकारचे वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले होते. या विरोधात आज जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी निदर्शने करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वक्तव्याचा निषेध केला आहे.
राज्यातल्या एका जबाबदार नेत्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी असं विधान करणे हे निश्चितच आक्षेपार्ह आहे, निंदनीय आहे. मुळात PhD करणं आणि PhDला पात्र होणं हा एक संपूर्ण दोन विषय वेगवेगळे आहेत. PhDला पात्र होणं हा एक मोठा संघर्ष आहे आणि त्याच्यातून जर PhDला पात्र झालो तर PhD पूर्ण करणे हा फार मोठा एक संघर्ष आहे आणि त्या संघर्षामधून जे विद्यार्थी आज जात आहेत त्याचा या वक्तव्यानी त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं एक खच्चीकरण झालेलं आहे आणि या वक्तव्याची आम्ही निंदा करतो. आणि मुळात अजितदादा ज्या गाडीमध्ये बसतात, ज्या गाडीमधून प्रवास करतात, अजितदादांच्या घरात जे दिवे लागतात ते दिवे संशोधक विद्यार्थ्यांनी तयार केलेले दिवे आहेत. त्याच्यामुळे हा त्यांचासुद्धा एक अपमान आहे. जर असं असेल तर मग जे जे संशोधन झालेले आहे त्या त्या सगळ्या वस्तू त्या सगळ्या त्यांनी त्याज्य कराव्या, त्याचा त्याग करावा आणि मग पुढे हे स्टेटमेंट त्यांनी पास करावं.
दादा, तुमचं नाव?
माझं आनंद मनोहरराव देशमुख, मी श्री शिवाजी सायन्स कॉलेजला PhD करतो आहे.
गेल्या काही दिवसा अगोदर विधान परिषदेमध्ये काँग्रेस आमदार सतीश पाटील यांनी जो बार्टी, सारथी आणि महाज्योतीच्या फेलोशिप संदर्भात एक प्रश्न विचारला होता, त्यावर उत्तर देताना या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी एक PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांसंदर्भात एक आक्षेपार्ह आणि अपमानजनक विधान केलं होतं. त्यांनी म्हटलं की बा PhD करून मुलं काय करणार, दिवे काय दिवे लावणार. तर या वक्तव्याचा आम्ही इथे युवक काँग्रेसतर्फे जाहीर निषेध करायला आणि अजितदादा पवार यांच्या राजीनाम्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे करायला आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करण्यात आलो आहेत. तर असं आहे की या राज्यात अगोदरच बेरोजगारांची संख्या भरमसाठ वाढलेली आहे. दिवसेंदिवस बेरोजगारी वाढत आहे. मुलं शिक्षण घेतात मात्र नोकऱ्या नाहीत. तर अतिशय कष्टाने शिक्षण घेऊन, जिद्दीने शिक्षण घेऊन PhDपर्यंतचा प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना शासनतर्फे शिक्षण नोकरी देऊ शकत नाही. 30 ते 40 लाख रुपये आज एकेका पोस्टसाठी भरावे लागत आहे या राज्यात, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि त्यावर अशी एक विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे मनोधैर्य विद्यार्थ्यांचं खचलेलं असताना राज्याच्या एका जबाबदार मंत्र्याने अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे परत या मेहनतीने आपला अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचं मनोधैर्य खच्ची करण्याचं एक लक्षण आहे. तर याला जबाबदार त्यांना धरून त्यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी मागावा आणि ही आमची इथे मागणी आहे.
AS news महाराष्ट्रकरिता Amravati येथून रुपालीसह अनिल साखरकर.
विद्यार्थ्यांचा अपमान करणाऱ्या उपमुख्यमंत्र्याचा,
सम्मान में युवक कांग्रेस मैदान में, विद्यार्थियों के सम्मान में युवक कांग्रेस मैदान में, पीएचडीच्या विद्यार्थ्यांचा अपमान करणाऱ्या उपमुख्यमंत्र्यांचा निषेध असो.